महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ लहुजी कानडे यांची भामाठाणमध्ये प्रचारसभा संपन्न. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाणमध्ये आज सकाळी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे आमदार लहू कानडेसह मार्केट कमिटीचे संचालक सचिन गुजर, अशोक नाना कानडे, माऊली मुरकुटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे संजय छल्लारे, अशोक थोरे, संभाजी ब्रिगेडचे शिवाजी पवार, सरपंच सागर मुठे असे महाविकास आघाडीचे सर्वच कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार लहू कानडे यांनी केंद्रासह राज्याच्या कारभारावर कडाडून टीका केली. शेतकऱ्यांसह तरुण बेरोजगार, बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, सरकार फक्त जातीपातीच्या राजकारणात व्यस्त आहे, सरकारला शेतकऱ्यांचं देणं घेणं नाही, त्यासाठी शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, शेतकऱ्यांचा आवाज संसदेत उठवावा, यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना भरघोस मतदान करा असं आवाहन आमदारांनी केलं. तसेच सचिन गुजर म्हणाले की आपल्याला इन्शुरन्सचे पैसे मिळत नव्हते, यात आमदारांनी लक्ष घालून कुठे चूक होती हे पाहून उत्पन्न वाढवलं व दोन वेळेस पीक विमा इन्शुरन्स मिळवून दिला. महायुतीच्या शेतकरी विरोधी धोरणावर कडाडून टीका केली त्यांनी. तसेच महाविकास आघाडीच्या काळात लहुजी कानडे यांनी प्रत्येक गावात भरपूर निधी देऊन प्रत्येक गावात विकास कामं केली, म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान करा असं आवाहन माऊली मुरकुटे, संजय छल्लारे, अशोक थोरे, शिवाजी पवार असे अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या प्रचार सभेच्या दरम्यान महायुतीवर टीकास्त्र सोडलं. यावेळी मशाल हे चिन्ह नवीन आहे आणि घराघरात पोहोचवा असं आवाहन महाविकास आघाडीतील नेत्यांनी केलं. यावेळी महाविकास आघाडीचे नेते आमदार कानडे साहेब, माऊली, सचिन गुजर, अशोक नाना कानडे, संजय छल्लारे, अशोक थोरे व इतर मान्यवरांसह गावकरी गंगाधर बनसोडे, उत्तमराव बनसोडे, दिनकर बनसोडे, हरिभाऊ बनसोडे, चंदूकाका बनसोडे, लहानू बनसोडे, काकासाहेब बनसोडे, गोरख बनसोडे, मुकुंद मुठे, सुभाष जाधव, रमेश सांगळे, अन्सार शेख, लतीफ काजी, अजगर सय्यद, गौरव भोसले, मायकल भोसले, अण्णासाहेब सांगळे, विजय बनसोडे, नितीन बनसोडे, अफान शेख, कैलास सोलर, भालचंद सोलर, महेश बुधेकर, प्रभाकर गोडगे, ज्ञानेश्वर सांगळे, मंजाहरी थोरात, रंगनाथ वरपे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे भामाठाण प्रतिनिधी राजू काजींसह मुनीर सय्यद.
म्हणजे एका बाजूला भ्रष्टाचारी म्हणायचं आणि त्यांना धमकावून त्यांनाच मांडीवर बसवायचं, आणि नुसतं बसवायचं नाही, मोठे मोठे पद द्यायचे. आता या सर्वांच्या प्रचारासाठी स्टार प्रचारक कोण आहे माहिती आहे तुम्हाला? ते तोतलंय कोण? किरीट सोमय्या. कालच डिक्लेअर झालं, तो यांचा प्रचार करणार आहे आता कोणाचा? ओके. एवढे दुतोंडी खोटारले लोक, म्हणजे भ्रष्टाचार यांनी करायचा आणि दुसरे भ्रष्टाचार येत असं म्हणायचं, हे यांचं धोरण. कोणाचं? हे फार भारी धोरण आहे. किती भारी आहे. यांना नागडं केलं मागच्या महिन्यात सुप्रीम कोर्टात.
फार भारी आकडे केले.
तिथंच घ्यायचं बॉन्ड.
काय सुप्रीम कोर्टाने सांगितलं, ते जे निवडणूक रोखे आहेत, इलेक्ट्रोल बॉन्ड्स, सरकार म्हटलं का ती माहिती गुप्त ठेवायचा कायदा केलाय आम्ही.
तिथं भेटलं तर तिथंच घ्यायचं.
सुप्रीम कोर्ट म्हणले हा देश लोकशाहीचा आहे, इथं गुप्त काही नसतं. आपण माहितीचा अधिकाराचा कायदा केलाय, गुप्त नसतं, सांगा. आणि झक मारत त्या एस बी आयला, बँकेला सांगावं लागलं की किती रुपयाचे रोखे काढले, कोणी खरेदी केले आणि कोणत्या पक्षाला मिळाले. एकूण रोख्यापैकी त्र्याहत्तर टक्के रक्कम भारतीय जनता पक्षाला मिळाली. तो आकडा होता सोळा हजार सातशे कोटींचा. चंदा देणारे कोण होते? बावीस उद्योगपती होते. कोण उद्योगपती होते? ज्यांच्या मागे ईडी लावली होती, ज्यांच्या मागे सीबीआय लावलं होतं, ज्यांच्या मागे इन्कम टॅक्स लावलं होतं. असे उद्योजक आहेत काही का नफा झालाय तीन कोटी आणि चंदा दिलाय पाचशे साठ कोटीचा. असे उद्योजक आहेत का त्यांना शंभर सव्वाशे कोटीचा नफा झालाय आणि त्यांनी बॉन्ड खरेदी केले दीड हजार कोटीचे. पुढं लक्षात आलं?
काय रे?
अरे बंद कर.
बंद केलं ना.
काय हे लक्षात आलं तुमच्या?
कोवॅक्सिन वाले पण आहेत ते इंजेक्शन.
न खाऊंगा न खाने दूंगा वाल्याने या देशात एक नवं सूत्र केलं. काय सूत्र केलं? चंदा देव धंदा देव. काय?
हम्म.
चंदा देव धंदा. बरं ते पाच रथ पाच रथ आपल्यापर्यंत आलं. आपले ते नाना फडणीस, हा उद्धव साहेब त्याला टरबुजा म्हणतात काय, हा, त्यांनी समृद्धी मार्ग बांधला.
टरबुजा.
सदुसष्ट हजार कोटीचं बजेट सत्त्याण्णव हजार कोटीवर गेलं. वीस टक्क्याने पैसे घेतले. मी विधानमंडळाचा जबाबदार सदस्य बोलतोय बरं का. शेतकऱ्यासाठी अजिबात गरजेचं नसणारं अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेन केली, एक लाख कोटीचा प्रोजेक्ट आहे. आता आपल्यातले किती शेतकरी त्या बुलेट ट्रेनमध्ये बसणार आहेत कोणास ठाऊक, बरं?
पाहायला मिळालं. समृद्धी महामार्ग पाहिले बरं.
यांनी महापालिका बरखास्त केल्या, झडप्या बरखास्त केल्या, तिथं हेच लोक कारभार करायला लागले. मुंबईत मेट्रो केली, पुण्यात मेट्रो केली, नागपुरात मेट्रो केली. नागपुरातल्या मेट्रोत तर माणसंच बसत नाही. पण एवढे हजारो कोटीचे प्रोजेक्ट एका गोष्टीसाठी केले का तिथं मोठ्या प्रमाणावर कमिशन मिळतं.
जलजीवन मिशन नावाचा कार्यक्रम आला आहे. आम्ही आमच्या काळात आम्ही मंजूर केला महाविकास आघाडी, केंद्र आणि राज्याची पन्नास पन्नास टक्के इथे. आपल्या एका नगर जिल्ह्याला चार हजार कोटी आले पहिला हप्ता. किती? इथल्या पालकमंत्र्यानं आपल्या कंत्राटदारांकडे ठेके दिले, तेच चंदा देव धंदा देव. पुढं परिणाम असा झाला की एकही योजना पूर्ण नाही. आज जिल्ह्यामध्ये सातशे सदोतीस टँकर चालू आहेत. किती? खरं तर ह्या नादान लोकांनी या भानगडीत न पडता चांगले ठेकेदार नेमले असते तर योजना पूर्ण झाल्या असत्या आणि पाण्याच्या टँकरवरचा खर्च वाचला असता. लोक पाणी पाणी करतायत. आपल्याकडे परिस्थिती वेगळी आहे, दक्षिण नगरमध्ये फार वेगळी आहे. पुढे आपल्याकडे अडचण आहे, आपल्या देखील योजना नाही आहे. त्याच्याऐवजी एक भानगड माझ्या हाती आली आता मागच्या महिन्यात मी बोललो विधानसभेत, चार महिन्यापूर्वीच बाहेर काढला आम्ही. योजना पूर्ण न करताच त्यांनी गावोगावच्या ग्रामपंचायतीकडनं दाखले घेतले. काय दाखले घेतले की आम्ही गावातील शंभर टक्के घरांना नळाने पाणी देतो. योजनाच पूर्ण नाही. दाखले आहेत अण्णा, आश्चर्य वाटेल तुम्हाला.